स्वच्छोत्सव 2025 मॅरेथॉन स्पर्धा जल्लोषात संपन्न. एक धाव स्वच्छतेसाठी या घोषणेसह महिला पुरुष स्पर्धकांचा उत्स्फूर्त सहभाग. नगर परिषद जळगाव जामोद यांच्या वतीनं स्वच्छता पंधरवडा अंतर्गत स्वच्छोत्सव 2025 भव्य मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन मोठ्या उत्साहामध्ये करण्यात आलं. एक धाव स्वच्छतेसाठी हा जनजागृतीपर संदेश देणाऱ्या या मॅरेथॉनमध्ये महिला आणि पुरुष गटातील शेकडो स्पर्धकांनी उत्साहानं सहभाग नोंदवला. या मॅरेथॉनसाठी महिलांसाठी 3 किलोमीटर तर पुरुषांसाठी 5 किलोमीटर असा मार्ग निश्चित करण्यात आला होता. दोनही गटातील पहिल्या 3 विजेत्यांना जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आकर्षक रोख पारितोषिके देण्यात आली. विजेत्यांची यादी: पुरुष गट पहिला नंबर विनोद वसतकार 11,001, दुसरा रामलाल सोंगळ 7,001, तिसरे प्रकाश वास्कले 5,001. त्याचप्रमाणे महिला गटातील पहिले प्रणाली शेगोकार 11,001, दुसरे प्रांजली मोरे 7,001, तिसरे रेणुका वाघ 5,001. पारितोषिक वितरणाचा सोहळा आमदार सौ अपर्णाताई कुटे यांच्या हस्ते पार पडलाय. या प्रसंगी नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर सूरज जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनिल इंगळे यांनी केलं. नगर परिषद क्षेत्रातील सर्व शाळा महाविद्यालयाचे क्रीडा शिक्षक, क्रीडाप्रेमी, अधिकारी, कर्मचाऱ्यांनी या स्पर्धेच्या आयोजनामध्ये उत्साहानं सहभाग नोंदवला. या उपक्रमास जळगाव जामोदकर नागरिक, युवक युवतींचा मिळालेला प्रतिसाद पाहता स्वच्छतेबाबतची जागरूकता आणि सामाजिक बांधिलकी अधिक दृढ झाल्याचं चित्र दिसून आलं.
2025च्या अंतर्गत जळगाव जामोद नगर परिषद येथे संपन्न होत असलेल्या या भव्य मॅरेथॉन स्पर्धेला उपस्थित समस्त मान्यवर आणि विविध गटातून आलेले सगळे पार्टिसिपंट, आपल्याला माहिती आहे की हिची नेहमी काळजी घेत असते. स्वच्छता म्हणजे आपले CO साहेब आणि त्यांची संपूर्ण नगर परिषदेची टीम ही 12ही महिने 24 काळ आपल्या नगर परिषदमध्ये आपलं शहर कसं स्वच्छ राहील, आपल्या नागरिकांचं आरोग्य कसं चांगलं राहील यासाठी सतत प्रयत्नशील असतं. पण त्याचा आपल्या समस्त नागरिकांमध्ये सुद्धा ही जागरूकता यावी या निमित्ताने आपल्या शहरासाठी ही भव्य मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली. या मॅरेथॉन स्पर्धेसाठी विविध गटातून मुलं, मुली आणि काही महिलासुद्धा पार्टिसिपेट झाल्या. सर्वप्रथम या समस्त पार्टिसिपेंटचं खूप खूप अभिनंदन करते.
या स्पर्धेमध्ये भाग घेणं एक ही तुमची पाऊल जे आहे हे खरोखर कौतुकास्पद आहे. शाळकरी विद्यार्थिनी असतील, मुलं असतील आणि माझ्या काही भगिनीसुद्धा, त्यांनीसुद्धा उत्साहाने भाग घेतला, त्याबद्दल सर्वांचं खूप खूप कौतुक. आपल्याला लक्षात आलं असेल की जेव्हा हे मुलं धावले तर जे विनर आहे त्यांचं शेवटी शेवटी त्यांना खूप धाप लागली. खरोखर मी एकच सांगेन की कुठलाही खेळ असो, त्या खेळामध्ये जर सातत्य असेल तर तुम्ही नक्की विजयी होऊ शकता. आज भविष्यासाठी मी सगळ्या विद्यार्थ्यांना इथे शुभेच्छा देते आणि ज्या तुम्ही सतत आपल्या खेळाचं सातत्य राखा, नक्की भविष्यात तुम्हाला यश प्राप्त होईल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.